देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. अष्टमीच्या रात्री जन्मले बाळ, हातामध्ये मुरली ग पायामध्ये चाळ. अष्टमीच्या रात्री जन्मले बाळ, हातामध्ये मुरली ग पायामध्ये चाळ. सावळा मुरारी बाई जन्माशी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. डोक्यावर टोपली टोपलीत बाळ, हळूहळू चाले माझे पिता वासुदेव. डोक्यावर टोपली टोपलीत बाळ, हळूहळू चाले माझे पिता वासुदेव. बाळाला पाहून पूर कमी झाला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी आला, आज गोकुळात सारा आनंद झाला. करते कीर्तन देवदेवतांचे, वासुदेव सांगे नित्य सामर्थ्याचे. करते कीर्तन देवदेवतांचे, वासुदेव सांगे नित्य सामर्थ्याचे. एका जनार्दनी छंद याचा लागला, आज गोकुळात सारा आनंद झाला. देवकीचा बाळ बाई नंदा घरी.